सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
पाठीमागचा पाठीमागचा ब्राईटनेस कमी कर जरा स्क्रीनचा.
आजचे प्रमुख पाहुणे मान्य दोन हजार पंचवीस पासून जे बदल झालेले आहेत इन्कम टॅक्समध्ये, त्याबाबत ते सविस्तर या ठिकाणी माहिती त्यांच्याकडे उपलब्ध आहे.
काका इकडे काका.
इस्कॉनच्या वतीने ॲडव्होकेट कलाताई फडतरे या ठिकाणी पुस्तकं प्रदान करत आहेत. गीता सार आणि इतर दोन पुस्तकं प्रत्येक प्रमुख पाहुणे यांना प्रदान करण्यात येत आहे.
इकडे इकडे.
विश्वास माहूरकर आणि प्राध्यापक काकडे सर हे या ठिकाणी सत्कार करत आहेत.
नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः.
केळा संगीत विशारद संगीत शिक्षिका सुवर्ण होले या ठिकाणी स्वागत घेत नाही.
दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वा.
आरूढ विभूषिता भुक्तिमुक्तिप्रदाता च तस्मै श्री गुरवे नमः. अनेक जन्म संप्राप्त कर्मबंध विदाहिने.
पुस्तकापर्यंत कळ जाते आणि डोळ्यातनं पाणी जात येतं. तसं गुरु शिष्याचं नातं आहे. शिष्याला काही झालं तर त्याची संवेदना किंवा वेदना आहे ही गुरुला माहीत होते. तर गु-, गुरूंसाठी हे पुढचं स्तोत्र. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. चिन्मयं व्यापि यः सर्व त्रैलोक्य.
सरांचा अमृत महोत्सवी वर्ष आणि त्यानिमित्त होणारा हा कृतज्ञता समारंभ, त्या समारंभाचे अध्यक्ष आमचे मित्र के जे इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष कल्याणराव जाधव, दुसरे त्यांच्या हस्ते सरांचा आपण सत्कार करतोय ते मेहता सर, लक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमॅन सी ए, आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमच्या अगोदरच्याच बॅचचे पण ज्यांचे आणि आमचे संबंध अतिशय चांगले राहिलेत आजपर्यंत ते आमचे विजयदादा कोलते, त्यानंतर कॉलेजच्या काळामध्ये विद्यार्थी प्रिय असलेले गवंडी सर, त्यानंतर पुरंदर हायस्कूलचे प्राचार्य या ठिकाणी सय्यद सर, आणि ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उठवला ते कमिशनर के सी कारकर, त्यानंतर या ठिकाणी इथे आमच्या गावचे पोलीस गावचे पाटील बाजीराव पाटील, माजी नगराध्यक्ष दत्ता नाना, काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीपराव पोमन, नंतर या ठिकाणी तळेगाववरून आलेले तळेगाव नगर परिषदेचे नगरसेवक अशोकराव काळोखे, ते सरांचेच विद्यार्थी आहेत, आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सरांचे माजी विद्यार्थी.
आज हा सोहळा जो संपन्न होतोय, एक सरांचा अमृत महोत्सव वर्ष, आणि अमृत महोत्सव वर्ष म्हटल्यानंतर वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहे, त्यामुळे सरांचा आपण अमृत महोत्सव साजरा करायचा, पण त्याला अमृत महोत्सवानिमित्त सत्कार म्हणण्याऐवजी त्याला नाव जे दिलं ते कृतज्ञता समारंभ, कृतज्ञता सोहळा समारंभ असं नाव दिलंय. म्हणजे ज्या गुरुने आपल्याला शिक्षण दिलं, ज्या गुरुने आपल्याला जीवनामध्ये मार्ग दाखवला, ज्या गुरुचं आपल्याला मार्गदर्शन मिळालं, त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा कृतज्ञता.
आदरणीय सरांना शिरसाष्टांग नमस्कार, दंडवत आणि सर्व व्यासपीठ आणि उपस्थितांना नमस्कार. मी सत्याहत्तर शहात्तर सत्याहत्तरच्या सालापर्यंत, म्हणजे माझं ऐंशीचं ग्रॅज्युएशन तोपर्यंत सरांच्या शिकवणुकीचा मला फायदा मिळाला. आणि ह्याच्यामध्ये फक्त कॉमर्स असं नाही, कॉमर्सचं अकाउंटन्सीचं शिक्षण तर होतंच, पण त्याच्याशिवाय आयुष्यात कसं वागावं, कसं जगावं यासाठी मी शुभ आणि शुभचिंतन करते आणि थांबते.
माझे काका श्री सुभाष जगताप सर यांना साष्टांग दंडवत करून त्यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव वर्षासाठी इथे उपस्थित असलेले व्यासपीठावरती उपस्थित असलेले सगळे मान्यवर, खाली बसलेले सगळे वर्ग वर्गातले मित्रमैत्रिणी आणि बंधू भगिनींना आज सरांविषयी काय काय बोलायचे ते माझे जे विचार होते ते मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून सगळ्यांना व्यक्त केले, पण आम्ही अनुभवलेले सर या विषयावर मी अगदी आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे दोन तीन मिनिटच फक्त बोलणार आहे. सर, आम्ही ज्या वर्षी एकोणऐंशी साली अकरावीला गेलो होतो त्या वर्षी आम्हाला काहीच कळत नव्हतं. बारावीला अकरावीत प्रवेश घेतल्यानंतर सरांशी आमचा संपर्क आला आणि सरांच्या प्रत्येक वाक्यातनं प्रत्येक बोलण्यातनं आम्हाला जो संदेश मिळत गेला की ज्या वयामध्ये संस्कार घडायची गरज असते आणि.
गुरुर्विष्णू गुरुर् साक्षात परब्रह्म गुरुर्दैव महेश्वरा तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय प्राध्यापक सुभाष महादेव जगताप की आमच्या गुरुजींचा आज अमृत महोत्सवी कृतज्ञता समा समारंभ. खरं म्हटलं तर परवाच मला प्रदीप जगताप आले आणि त्यांनी या बाबतीत बाबतची कल्पना दिली होती. मी त्यांना म्हटलं की मी सरांना मी स्वतः ओळखत नाही, मी काय बोलणार आहे, परंतु मला त्यांनी पार्श्वभूमी सांगितली आणि नंतर मी चटकन मी म्हटलं की हो मी येतो म्हणून. या कार्यक्रमाला उपस्थित मंचावरील सर्वच मान्यवर सर के जे जाधव असतील, संत संजय जगताप असतील, बाकीचे सर्व दादा दादा बाबासाहेब असतील, सर्वच मान्यवर आणि समोर बसलेल्या सासवडमधील सुभाष जगताप, प्राध्यापक सुभाष जगताप प्रेमी सर्व विद्यार्थी वर्ग, सज्जन बंधू आणि भगिनींनो, मला जेव्हा सरांनी सांगितलं, प्रदीप सरांनी, तर मलाही थोडासा त्याचा आनंद वाटला. पुरंदरची माती ही संघर्षासाठी प्रसिद्ध आहे आणि म्हणून निश्चितपणे अशा पद्धतीने एक मूळ तत्वज्ञान ठेवून आपल्या प्रोफेशनच्या प्रती, व्यावसायिकतेच्या प्रती प्रामाणिकता ठेवत विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं. आणि म्हणून आता मी दोनच भाषणं ऐकली तर अतिशय हृदयस्पर्शी अशी की मी त्यांच्यामुळे मी घडले आणि माझं पुढचं आयुष्य त्यांना मिळू दे, ही कृतज्ञता सर शक्यतो मिळत नाही. मी सांगतो, मला जर विष्णुगुरुजी ताकवले भेटले नसते तर याच सभागृहात मी बोललो होतो, मी चौथीत असताना काय करायचो आता बोलत नाही, एवढा वांड होतो. आणि त्याच्यातून एका गुरुजींच्या हातात मी मुंबईतून परत इथे आलो, वडील आजारी असल्यामुळे. पाचवीला फक्त एकवीस दिवस बाकी बाकी होते. सिलेबस दोन्ही वेगळे होते, मुंबईचा सिलेबस वेगळा, इथला वेगळा, परंतु त्यांनी माझी तयारी करून घेतली. इतकंच नव्हे पण सातवीला मी शाळेत प्रथम आलो, अकरावीला सुद्धा शाळेत प्रथम. एका गुरूंच्या परिस्पर्शामुळे काय होतं याचं एक उदाहरण म्हणून मी सांगत असतो. आपले आज अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्या आपल्या परिसरस्पर्शामुळे आपल्या आयुष्यात चांगल्या प्रकारे ते घडलेले आहेत. घडतो तो माणूस आणि घडविते ती नियती, हे जरी खरं असलं तरी अशा प्रकारचे गुरुजन आपल्या आयुष्यात आले पाहिजे तरच हे होऊ शकतं. हे जे बसले तिथे म्हणून सांगतो, बारामतीची पश्चिम पट्ट्यातली एकोणतीस गावं प्यायला पाणी नाही आणि आमच्या पूर्व पट्ट्यातल्या आता पुरंदर उपसामुळे बागायती झाली सगळी, पण तो तसाच पट्टा होता. आणि म्हणून मी त्या लोकसभेच्या दरम्यान फिरत असताना माझ्या लक्षात आलं की करेमधलं पाणी पूर्णपणे वाहून जात आहे कर्नाटकामध्ये, करा भीमेला मिळते उजनीच्या खाली, खाली आपलं धरण नाही, आणि किती कहार दुष्काळ असला तरी पंचवीस टीएमसी पाणी विसर ओव्हरफ्लो होतं.
आणि नॉर्मल जर पाऊस असेल तर शंभर टीएमसी पाणी एवढं पाणी वाया जातं. आणि मग त्या तीन दिवसाच्या याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की वाहून जाणारं शंभर सव्वाशे दिवसामधलं पाणी हे जर उचलून आपण नाझऱ्यात टाकलं आणि हा ओव्हरफ्लो नाझऱ्यातून ओव्हरफ्लो करून बारामतीपर्यंत नेला तर सगळ्या त्या तीस चाळीस किलोमीटर मधला करा नदी पात्रामधले सगळे बंधारे भरतील, दोन्ही बाजूच्या विहिरी चार्ज होतील. आणि नाझऱ्यात सुद्धा दहा वर्षातून एकदा पाणी येते, बाकीच्या वेळेस कमांड एरिया असला तरी पाणी मिळत नाही, त्यांनाही पाणी मिळेल. आणि मग नाझऱ्यातून एका ठिकाणून उपसा सिंचन करून रिसेट विषयीच्या पलीकडे उंचावर टाकून जर डिस्ट्रीब्युशन चेंबर केलं तर एकोणतीस गावं बारामतीची आणि आपली आठ दहा गावं कायमस्वरूपी सुजलाम सुफलाम. मी उदाहरण एवढ्यासाठी सांगतोय, जेव्हा आमचं ठरलं की नाही लढायचं त्यावेळेस मग मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मी आमची आणि त्या सभेमध्ये हा विषय निघाला, अरे हे तुला सुचते कुठून म्हणे, आम्ही पन्नास वर्ष आम्ही राजकारणात, पण बारा पंधरा सतरा किलोमीटर आणि हेड काय जास्त नाही आहे, दोनशे तीनशे कोटीची योजना होऊ शकते आणि कायमचा प्रश्न सुटू शकतो, हे सुचते कुठून? त्यावेळेस मी थोडा गप्प होतो आणि फटकन समोरचे नेते मला म्हणाले, बापू तुम्हाला मिळाले ना तसे गुरुजी आम्हाला मिळाले नाहीत ना, म्हणून हा प्रश्न होत आहे. गुरुचं महत्व किती आहे हे एका वाक्यावरून या तिन्ही दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या समोरचं तुम्हाला गुरुजी मिळाले तसे आम्हाला गुरुजी मिळाले नाहीत हो. त्या गुरुजींचा तो विष्णू गुरुजी ताकवलेंचा तो बहुमान आहे की त्याच्यामुळे ती संवेदन निव्वळ माणूस घडवणे नव्हे, निव्वळ पुस्तकी किडा घडवणे नव्हे, त्याच्याबरोबर संस्कार क्षम जीवन जगवणे हे जे शिकवतात, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जी करतात, व्यक्तिमत्व जी घडवतात, ती माणसं खूप मोठी असतात. आणि म्हणून गुरुजींचं महत्व अतिशय महत्वाचं आहे. आपल्या या उत्तरार्धात आपल्या हातून आणखी चांगली कामं घडावी, आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळावं, वहिनींना चांगल्या प्रकारचं आरोग्य मिळावं आणि आपल्या हातून अशीच विद्यार्थी घडवण्याची सेवा शेवटपर्यंत. तुमचा एक शब्द देखील, एखादा विद्यार्थी आला आणि पाया पडला आणि त्याला तुम्ही एवढं जरी बोललास ना की अरे तुझं भविष्य खूप चांगलं आहे मला दिसतंय, तर तेवढा एक शब्द देखील त्याला ताकद देऊन जाईल आणि तो त्याचा आत्मविश्वास द्विनावेल आणि त्याच्या माध्यमातून तो देखील घडेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने सरांना मनपूर्वक अशा पंच्याहत्तरीच्या शुभेच्छा देत, आम्हाला असंच तुम्ही शतक पार केल्यानंतर सुद्धा आम्हा सगळ्यांना बोलावं. कदाचित पंचवीस वर्षाच्या काळामध्ये कोण कुठे जाईल कोण कुठे जाईल, पण निश्चितपणे तुमच्यासारखे संघर्षमय करून टार्गेट करून पुढे जाण्याची शक्ती ही निश्चितपणे आम्हा सर्वांना मिळेल.
मी आपली माफी मागतो, कारण काय झालं मला परवा यांनी सांगितलं, कार्यक्रम फिक्स होते सगळे, पण तरी जेव्हा तुमची सगळी स्टोरी सांगितली त्यावेळेस म्हटलं मी पाच मिनिट का पण होणार पण येईल आणि मध्येच कार्यक्रम थोडासा बदल करून मी आलो आणि म्हणून मला जावं लागतंय. मी पुन्हा एकदा सभागृहाची आपली सर्वांची माफी मागतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.